या बडगुजर.
बोलूया.
येस.
आम्ही दोन्ही बोललेलं आहे.
होय होय, त्यांची आज तारीख आहे ना.
मला वाटतं आज संध्याकाळी लेट येतील.
हो.
नाही नाही करतो ना, मला आज काय सकाळी घाईघाईत मी करत होतो, अजून एक करतो मी,
हो, बरोबर बरोबर. हो हो.
वेगळ्या पद्धतीने करू, चांगला आहे,
हो.
आर्थिक विषयावर करू,
आर्थिक, येस, अर्थव्यवस्था तर ढासळलेली आहे.
करूया. जय महाराष्ट्र. बोला, काय म्हणताय? जाणार नाही आम्ही, दर्शनाला जाऊ. आम्ही तिथे जाऊन सतरंजीवर झोपणार नाही, बरं का? तर आम्ही तिथे जे गोरगरीब लोक आहेत त्यांना सतरंजा वाटू, त्यांची काळजी घेऊ, अनेक गोष्टी करू. चला, thank you.
त्या प्रक्रियेवरती त्यांनी उत्तर देताना मी मूर्ख लोकांच्या प्रश्नाला उत्तर देत नाही अशा पद्धतीचे टीका त्यांनी केली.
बोललो त्यांना, मी त्यांच्यावर टीका केली नाही, मी सत्य सांगितलं. कारण त्यांनी ज्या छायाचित्रकाराचं नाव सांगितलेलं आहे त्यांनी हा फोटो काढला आणि नवभारतमध्ये प्रसिद्ध केला. काय त्यांचं नाव? शंकर. ते जे छायाचित्रकार आहेत नवभारतचे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी करेक्ट करावं, माझ्या माहितीप्रमाणे ते छायाचित्रकार कधीच नवभारतमध्ये कामाला नव्हते. ते लोकमतचे छायाचित्रकार होते. ते लोकमतमधूनच निवृत्त झाले आणि त्यांचं आता निधन झालेलं आहे. ते लोकमतनिष्ठ होते. त्याच्यामुळे नवभारतमध्ये त्या शंकर हळमकर वगैरे असं काहीतरी नाव आहे त्यांचं, हा बरोबर ना? मी त्यांना ओळखत होतो चांगल्या प्रकारे, उत्तम छायाचित्रकार होते. त्यांचा नवभारतशी कधीच संबंध नव्हता. जे छायाचित्र नवभारतमध्ये प्रसिद्ध झालंय आणि त्यात देवेंद्र फडणवीस सदृश एक तरुण मुलगा दिसतोय, बरं का? हा, तर त्याच्यामुळे ते तर ते असू शकतात, ते गेले असतील नागपूरला. नागपूरला आता अनेक स्टेशनवरून लोक निघत होते त्यावेळेला. माझा त्यांच्याविषयी काहीच आक्षेप नाहीये. नागपुरातून असंख्य लोक तिथे पोहोचलेले आहेत. देवेंद्रजी सुद्धा गेले असतील किंवा गेलेले आहेत. पण मीच गेलो आणि दुसरं कोणी नव्हतं, विशेषतः शिवसेना कोणी नव्हतं, हे त्यांचं विधान जे आहे हे त्या संपूर्ण आंदोलनाचा आणि करसेवकांचा अपमान करणार आहे.
अपमान करणार आहे. तो जो संघर्ष बाळासाहेब ठाकरेंनी, अशोक सिंघल, लालकृष्ण अडवाणी यांनी जो संघर्ष केला, तिथे लोकांना प्रेरणा दिली लढण्याची आणि त्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले बाळासाहेब ठाकरे, त्या संपूर्ण लढ्याचं, करसेवकांचं आणि आंदोलनाचं देवेंद्र फडणवीस त्यांना अपमानित करतायत. माझ्याशिवाय कोणी गेलं नाही, भाजपशिवाय कोणी गेलं नाही. हा हा काय प्रकार आहे? म्हणून मी म्हणून मी शंका व्यक्त केली. बाकी मी त्यांच्याप्रमाणे ते मूर्ख आहेत म्हणणार नाही, ते शतमूर्ख असतील पण मी तसं म्हणणार नाही.
एकोणीसशे पंच्याण्णव.
दोन्ही उपमुख्यमंत्री आज जाणार होते, मात्र त्यांनी आता जायचं रद्द केलेलं आहे. नंतर राज्याचं संपूर्ण मंत्रिमंडळ आणि सर्व आमदार अयोध्येत जाणार आणि रामलल्लाचं दर्शन घेणार आहे.
नाही, ठीक आहे, हा प्रत्येकाचा व्यक्तिगत श्रद्धेचा प्रश्न आहे. पण एकनाथ शिंदे यांना प्रथम अयोध्येला आम्हीच घेऊन गेलो होतो.
हं, हं.
विनायक राऊत साक्षीला आहेत, विलास शिंदे, सुधाकरजी बडगुजर, हा नाशिकनेच आयोजन केलं होतं शरयूच्या आरतीचं, नाशिककरांनी काय डीजी सूर्यवंशी, म्हणजे ज्या सगळ्यात भव्य अशा शरयूला महाआरतीचं आम्ही आयो शिवसेनेतर्फे आयोजन केलं होतं, त्याचं यजमानपद नाशिक शिवसेनेकडे होतं.
हो ना. हो. हो.
आणि त्याला मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा अयोध्येत प्रथमच त्याने आमच्याबरोबर पाऊल ठेवलं होतं. आणि त्याच्या आधी माझ्यासारखा माणूस अयोध्येमध्ये किमान पन्नास वेळा जाऊन आला होता आंदोलनापासून प्रत्येक वेळेला. त्याच्यामुळे आता मुख्यमंत्री म्हणून ते जात असतील तर आनंद आहे, कारण ते आता भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यांना तो त्यांचा भाजपचा आदेश पाळावा लागेल. ते काय त्यांचा शिवसेनेशी संबंध नाही, ते आता भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे त्यांना त्यांचा प्रोटोकॉल पाळावा लागेल. पण आज डेमोक्रेसी क्लब जिथे शिबिर होत आहे शिवसेनेचं, तिथे आजपासून राम जन्मभूमीत शिवसेनेचे वाघ हे एक प्रदर्शन आजपासून तिथे सुरू होते, त्याचं उद्घाटन आज होत आहे डेमोक्रेसी क्लबच्या हिरवळीवर. शिवसेना नेते सुभाष देसाई हे त्या लढ्यातले एक प्रमुख शिलेदार होते. ते स्वतः राम जन्मभूमीच्या आंदोलनात सहभागी होते. मुंबईतून जे एक पहिलं पथक गेलं करसेवकांचं, मनोहर जोशी असतील, चंद्रकांत खैरे असतील, सुभाष देसाई यांच्यासह असंख्य जे गेले लोक, तेव्हा तिथे त्यांचे जे अनुभव आहेत, काही छायाचित्र आहेत रोमांचक, थरारक, काही व्हिडिओ क्लिप्स आहेत, तर त्याचं एक्झिबिशन हे सुभाष देसाई यांच्या प्रेरणेतून तयार होते, राम जन्मभूमीत शिवसेनेचे वाघ. आम्ही हे जे प्रदर्शन आहे हे नाशिक नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही या प्रदर्शनाचं आयोजन करणार आहोत. आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना त्या आंदोलनासंदर्भात काही गोष्टी आठवत नाही आहेत सध्या, तर त्यांच्या स्मरणशक्तीला साधारण एक धक्का देण्यासाठी, झटका देण्यासाठी आम्ही हे आधी हे जे प्रदर्शन आहे नाशिकला करू, नागपूरला करू. आणि आमची भूमिका किंवा आमची विनंती राहील देवेंद्र फडणवीस यांना की आपण खरे रामभक्त असाल आणि अयोध्येच्या आंदोलनात आपला सहभाग असेल तर ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन आपण करावं आमच्या, आणि एकदा प्रदर्शन नजरेखालून घालावं त्याने आमचं.
आपण काल त्यांच्यावर टीका केली होती. अ, बऱ्याच वर्षानंतर आता हे होतं अधिवेशन परत एकदा. खूप राजकीय परिस्थिती बदललेला आहे. त्या सगळ्या अ, अधिवेशनकडे आपण कसं बघताय आणि काय बदल अ, आगामी काळात अ, या अधिवेशनच्या माध्यमातून दिसतील?
हे अधिवेशन दिशादर्शक आहे. गेल्या दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी राजकीय दृष्ट्या घडलेल्या आहेत. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना, ज्या पक्षाचं नेतृत्व पूर्णपणे दोन हजार तेरा नंतर पक्षप्रमुख म्हणून राष्ट्रीय कार्यकारिणीतल्या ठरावानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे आलं आणि तो पक्ष त्यांनी पुढे नेला आणि त्याच पक्षानं एकनाथ शिंदेपासून त्यांच्या बरोबर गेलेल्या चाळीस आमदारांना आमदारक्या खासदारक्या दिल्या. तो पक्ष भारतीय जनता पक्षानं सत्ता, पैसा आणि दबाव यांच्या माध्यमातून फोडला. आज आमच्याकडे आमच्या पक्षाचं अधिकृत नाव नाही, चिन्ह नाही, तरीही या पक्षाचं अधिवेशन त्याच नाशिकमध्ये होते जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी अधिवेशन केलं होतं आणि त्याच तोडीचं आणि त्याच ताकदीचं ते होत आहे. पक्ष अजिबात बदललेला नाही. काही चोर होते, ते पक्षाचं नाव चोरून पळून गेले. दारावरची नेमप्लेट जी असते ती घेऊन पळून गेले ते, बाकी काही नाही. असे नेमप्लेट पळून नेणारे खूप चोर राजकारणामध्ये असतात, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, शिवसेनेत निर्माण झाले. नेमप्लेट पळवली पण घर शाबूत आहे, घराचं छप्पर शाबूत आहे, जमीन शाबूत आहे, घरातली माणसं, कार्यकर्ते सर्व काही शाबूत आहे. तर त्याची चिंता करण्याचं कारण नाही. अधिवेशनामध्ये फरक इतकाच आहे, फक्त बाळासाहेब ठाकरे आमच्यात नाहीत आज, पण त्यांचे आशीर्वाद आहे.
भाजपचा हा अयोध्येतला इव्हेंट.
न्याय यात्रा पर वहां के भारतीय जनता पार्टी के सरकारी गुंडों ने हमला किया, राहुल गांधी के गाड़ी पर, कांग्रेस नेता जयराम रमेश जी के गाड़ी पर हमला किया है, कार्यकर्ताओं के ऊपर हमला हुआ है. मुझे लगता है ये लोकतंत्र नहीं है. एक पार्टी के प्रमुख नेता देश में न्याय यात्रा निकाल रही है, संविधान बचाने के लिए एक पदयात्रा निकाल रहे हैं और जिस राज्य में भारतीय जनता पार्टी की सरकार है उस राज्य में इस प्रकार से अगर हमला होता है तो इस देश की लोकतंत्र खतरे में है और सीधे सीधे तानाशाही है. मेरी पार्टी शिवसेना और उद्धव ठाकरे जी पार्टी के प्रमुख ये हमले का और ये घटने का पूरी तरह से धिक्कार करती है और इसीलिए लोकतंत्र बचाने के लिए और देश में जो हुकुमशाही है इसलिए ये महा नाशिक में महाअधिवेशन का आयोजन किया है. ज्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये सध्या सुरू आहे ते बदलण्यासाठी जी सुरुवात आहे ती आम्ही नाशिकमधून करतो आहोत. बोला. एक गोष्ट इथे निदर्शनास आणू इच्छितो. आज सकाळीच माझं काँग्रेसचे प्रमुख नेते वेणुगोपाल आणि राहुल गांधीजींशी बोलणं झालं. ते आसाममध्ये आहेत आणि त्यांच्यावर काल त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेवर तिथल्या काँग्रेसच्या तिथल्या भाजपच्या सरकारनं ज्या प्रकारे निर्घृण हल्ला करून गाड्यांवर, नेत्यांवर हल्ले झालेले आहेत, हे लोकशाही विरोधी आहे, ही एक प्रकारची हुकुमशाही आहे आणि शिवसेना या हल्ल्याचा आणि या घटनेचा निषेध करते. I repeat, जिस तरह से आसाम में
मोठा रंग अयोध्येमध्ये सेलिब्रिटी बरेच दिसत आहेत, कसं वर्णन कराल?
होय अभूतपूर्व आहे, नक्कीच त्याला एक राजकीय उत्सवाचं स्वरूप जरी आलं असलं, पॉलिटिकल इव्हेंट्समध्ये भारतीय जनता पक्षाचा हात कोणी धरणार नाही जगात, बरं का. त्याच्यामुळे हा एक पॉलिटिकल इव्हेंट देशभरामध्ये जगभरामध्ये करण्याचा प्रयत्न करून अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षानं दोन हजार चोवीसच्या प्रचाराची सुरुवात केली. खरं म्हणजे रामाचा उत्सव जो आहे हा स्वतंत्रपणे राष्ट्रीय धार्मिक उत्सव म्हणून साजरा व्हायला हवा होता. तसं न करता भारतीय जनता पक्षानं हा संपूर्ण सोहळा हा स्वतःचा एक खाजगी सोहळा आहे आणि आम्ही सांगू तेच त्या कार्यक्रमाला येतील आणि आम्ही सांगू तसाच कार्यक्रम होईल, त्या पद्धतीने सगळ्या कार्यक्रमाची योजना आखली. त्याच्यामुळेच या देशातल्या हिंदू धर्माच्या चार प्रमुख पीठांनी, जे शंकराचार्यांची पीठं आहेत, त्यांनी या सोहळ्याला येण्याचं नाकारलं. याच्यातच त्या सोहळ्याचं स्वरूप स्पष्ट झालं. तरीही शिवसेनेचा अयोध्येच्या संपूर्ण संग्रामात, संघर्षात, मंदिर निर्माणात फार मोठा वाटा होता. त्याच्यामुळे आम्हाला कोणत्याही मतभेदाशिवाय हा सोहळा व्हावा आणि प्रभू श्रीराम त्यांच्या नवीन निवासात किंवा मंदिरात विराजमान व्हावेत, ही आमची भूमिका आहे. प्रभू श्रीराम हे या देशाच्या कणाकणामध्ये आहेत, मनामनामध्ये आहेत आणि जेवढे ते अयोध्येचे आहेत तेवढे ते पंचवटीचे सुद्धा आहेत. प्रभू श्रीरामांनी त्यांचा संघर्ष जो आहे हा पंचवटीत केला आणि राज्य अयोध्येत भोगलं. आमचा संबंध श्रीरामाच्या संघर्षाशी, त्यागाशी आणि लढ्याशी आहे, सत्याच्या. त्याच्यामुळे आम्ही पंचवटीची निवड केली आमच्या अधिवेशनासाठी आणि अयोध्येत आम्ही भविष्यात लवकरच जाऊ.
ते प्रदर्शन
प्रदर्शनाकडे फेरी मारा सगळ्यांनी.
आत्ता.
हा. <laughs>
येस.
ओ, मोबाईल कोणाचा आहे?